खासदार सुप्रिया सुळे बोलतात, थेट जाऊयात.
पवार ठाकरेंवर टीका करावी, कारण का शेवटी हेडलाईन ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनीच बनते ना. तुम्ही मला एवढे प्रश्न विचारले, हे त्या सगळ्या भाषणामध्ये फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्याच विरोधातले बोलले, बाकीच्या भाषणाबद्दल तुम्ही मला काहीच नाही विचारलं. आणि दुःख एकाच गोष्टीचं आहे, दुःख म्हणजे दुःख नाही पण अस्वस्थता एवढी होते, कारण का एवढं मोठं मॅन्डेट दिलं आणि जर ह्या दोघा नेत्यांना इतकं अपयश असेल, त्यांना जर वाटत असेल, तर मग भाषणात ह्या दोन मुद्द्यांच्या ऐवजी त्यांनी beed आणि परभणीमधल्या घटनांबद्दल जर ते बोलले असते किंवा संतोष देशमुखची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशींची हत्या आणि तिथली परिस्थितीबद्दल जर ते दोन शब्द बोलले असते तर महाराष्ट्राला खरंच थोडासा समाधान आणि आधार वाटलं असतं, कारण का ते देशाचे गृहमंत्री होते.
मस्साजोगचे आज ग्रामपंचायत गावाची बैठक झाली, त्यामुळे ते असा निर्णय झाला की आता जे संतोष देशमुख कुटुंब आहे ते टावरवर जाऊन आंदोलन करणार आहे. समाधान नाही त्यांच्या तपासावर.
ही किती दुर्दैवी घटना आहे बघा की 32 दिवसानंतर त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही आहे. मी स्वतः ह्याच्याबद्दल अनेक वेळा बोललेले आहे की मोका तुम्ही जरूर लावला, पण तो वाल्मिक कराडांवर का नाही लावला? वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस आलेली आहे, त्याच्यावर काय ॲक्शन घेतलेली नाही? आणि बजरंग आप्पा सोनवणे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड त्याच्या आणि आमचे सगळेच त्या भागातले सहकारी, त्याच्यानंतर सुरेश धस, त्याच्यानंतर त्या मुंदडाताई, असे किती आमचे बीडचे आमदार, ह्या सगळं म्हणजे बीडचे आमदार, बीडचे खासदार आणि आपले सोळंकीजी जे ajitpawar गटाचे आहेत, ह्या सगळ्यांनी एक मागणी सगळ्यांनी मिळून केलेली आहे की वाल्मिक कराडांवर 302 कलम लावावा. ही मागणी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्रपणे मिळून केलेली आहे. ते का केलं जात नाही? असं काय दडपण या सरकारवर आहे की बाकी सगळ्यांवर ॲक्शन होते आणि वाल्मिक कराडांवर होत नाही? आणि ईडीची जेव्हा जेव्हा नोटीस आली, ती नोटीस जेव्हा संजय राऊत साहेबांना आली, नवाब मलिकांना आली, संजय राऊत, नवाब मलिक, अनिल देशमुख, भुजबळ साहेब या सगळ्यांना जेव्हा ईडीच्या नोटिसेस आल्या त्यांना अटक झाली, त्यांना बोलवण्यात आलं, सगळी प्रक्रिया झाली. मग वाल्मिक कराडांना जेव्हा ईडीची नोटीस येते, त्यांच्यावर मोका लावायची मागणी होते, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा होतो, हत्येचा आरोप होतो, असे एवढे आरोप होतात, तेव्हा मग वाल्मिक कराडांना काय ह्या कुठलेच कलम लागू होत नाही?